नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तरी आज आपण बघणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त प्रश्न. तरी आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य केरळ. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले सेंद्रिय राज्य व पहिले निर्मल राज्य सिक्कीम. तिसरा प्रश्न आहे, प्लास्टिक ओळखपत्र मतदारांना वाटणारे पहिले राज्य त्रिपुरा. चौथा प्रश्न आहे, जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश. पाचवा प्रश्न आहे, मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य पश्चिम बंगाल. सहावा प्रश्न आहे, लोकायुक्त संमत करणारे पहिले राज्य उत्तराखंड. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिले केरोसिन मुक्त राज्य दिल्ली. आठवा प्रश्न आहे, जानकी दूध बँक चालविणारे पहिले राज्य राजस्थान. नववा प्रश्न आहे, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य हिमाचल प्रदेश. दहावा प्रश्न आहे, भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करणारे राज्य दिल्ली. अकरावा प्रश्न आहे, भारतातील पहिले महिला न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. बारावा प्रश्न आहे, मिनरल वॉटर बाट बाटल्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य सिक्कीम. तेरावा प्रश्न आहे, जी एस टी विधेयकास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य आसाम. चौदावा प्रश्न आहे, राज्य जी एस टी कायद्यास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य तेलंगणा. पंधरावा प्रश्न आहे, आरोग्य अदालत सुरू करणारे पहिले राज्य कर्नाटक. असेच नवनवीन चालू घडामोडींचे प्रश्न आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.